कुतूहलाने मी दुसरा ड्रॉवर उघडला. त्यामध्ये काही कागद होते. मी उत्सुकतेनं त्यातले काही उचलून पाहिले. त्यावर बनवलेली डिझाईन्स तिच्यासारख्याच देखण्या होत्या. अचानक माझी नजर तिथे ठेवलेल्या तपकिरी रंगाच्या डायरीवर पडली. वल्ला डायरी लिहीत होती. मी ती हातात उचलून घेतली. ती डायरी उघडताना माझं हृदय धडधडत होतं. ही वल्लरीची खाजगी डायरी होती. वाचू की नको असा एखादा प्रश्न पडला मला. पण मग वाचूयाच असं म्हणून मी वाचू लागलो. आयुष्य खूपच कठीण आहे. गोष्टी मला हव्या तशा घडत नाहीयेत. मला हा असला विचित्र आजार आहे जो मला क्षणाक्षणाला जीवानिशी मारतो आहे. याचा सरळ अर्थ असा आहे की माझ्या हातात नशिबावर रडत बसण्यासाठी वेळ नाहीये. मला अजून खूप काही करायचं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून मी या शहरात आले. मला स्कॉलरशिप मिळाली याचा मला खूप आनंद झालाय. आता या युनिव्हर्सिटीतून मी माझ्या मृत्यूच्या आधी ग्रॅज्युएट होऊ शकेन. माझी पहिली इच्छा तर पूर्ण होतेय. तू विश्वास ठेवणार नाही आज काय घडलं यावर. मी एखादी नोकरी मिळते का ते शोधायला एका मॉलमध्ये गेले होते. मी पण मी तिथून रिकाम्या हाताने परतत असतानाच कुणीतरी मला जोरात धक्का दिला. तुला माहितीये का, त्या धक्क्यामुळे मी त्या सरकत्या जिन्यांवरून खाली पडले. मग माझी नजर गेली तर त्या माणसाने एका म्हाताऱ्या बाईलाही माझ्यासारखाच धक्का दिला होता, तेही जाणूनबुजून. मला प्रचंड रक्तस्राव होत होता आणि त्या म्हाताऱ्या बाईलाही. मला माहीत होतं की माझा रक्तस्राव काही इतक्या सहज थांबणाऱ्यातला नाही, म्हणून मग मी त्याकडे दुर्लक्ष केलं. मी ॲम्ब्युलन्सला फोन लावला. ती बिचारी म्हातारी बाई दुःखाने रडत आणि विव्हळत होती. माझ्याकडे जर कुटुंब असतं तर माझी पण अशीच आजी असती. ओळखा बरं काय झालं? त्या म्हाताऱ्या बाईंना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. सॉरी, त्यांना आतापासून आपण आजी म्हणायचं. त्यांनी सांगितलंय मला तसं. तुला तरी वाटलं होतं का की असं कधी घडेल म्हणून? मला आत्ता माझं कुटुंब मिळालंय. त्यांनी आज मला जेवायला बोलवलंय. आयुष्यात पहिल्यांदाच कुणीतरी मला असं जेवणाचं आमंत्रण दिलंय. किती छान वाटतं आपल्या कुटुंबासोबत जेवणाचा आस्वाद घेताना. जर मी आणखी काही काळ जगू शकले असते तर मी नक्कीच माझं असं एक छानसं कुटुंब बनवलं असतं. पण हे तर आता फक्त एक स्वप्न आहे. मी अनाथ म्हणूनच मरणं जास्त चांगलं आहे. म्हणजे मी गेल्यानंतर माझ्यासाठी कुणाला दुःख होणार नाही. मी वाचताना एका मिनिटासाठी थांबलो. आजीला जिन्यातून धक्का देऊन पाडलं होतं. मग आजीनं मला याविषयी कधीच का सांगितलं नाही? अच्छा, म्हणजे तिची आणि वल्लरीची भेट अशा प्रकारे झाली तर. काय सांगू तुला आणि कसं सांगू तुला? आज माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय दिवस आहे.
आज मी या जगातल्या सगळ्यात देखण्या पुरुषाला भेटले. त्याचे ते संमोहित करणारे राखाडी डोळे, त्याचं ते धारदार आणि तेरम असणारं नाक, त्याचे ते ओठ आणि त्याच्या देखणेपणाचा सगळ्यात देखणा भाग म्हणजे त्याच्या गालांवर पडणारी ती लांब खळी. मी मी त्याचं नाव ठेवलंय चिडका माणूस. माझा चिडका माणूस. हे सगळं तिनं माझ्याविषयी लिहिलंय का? एक उदास हसू माझ्या चेहऱ्यावर तरळलं. वेडी कुठली. काय करू मी आता? मला तर समजतच नाहीये. मी काहीच करू शकत नाहीये. त्या चिडक्या माणसाला मी माझ्या मनातून काढून टाकूच शकत नाहीये. त्याचा चेहरा, त्याचं ते ऐटदार चालणं, त्याचा तो रागीट आवाज, त्याची अगदी छोट्यातली छोटी गोष्ट आणि त्याची माझ्यासाठी खूप खास असणारी ती लांब खळी, या सगळं यांचं जसं काही माझ्यावर गारूड पडलंय. मी कधीतरी त्याच्या त्या खळीला स्पर्श करू शकेन का? मी हा सगळा विचार का करतेय पण? मी त्याच्या प्रेमात तर पडले नाहीये ना? मी ललित आणि कीर्तीला त्याच्याविषयी सांगितलं तसं बघशील तर ते त्यांनीच शोधून काढलं. मी सारखे सारखे त्याच्या विचारातून हरवून जाते हल्ली. त्यामुळेच त्या दोघांना याचा सुगावा लागला आणि तेच मला म्हणाले की येडपट, तू त्याच्या प्रेमात पडलीस. किती छान ना, तोही माझ्यावर प्रेम करेल का? नाही, थांब थांब, असा विचारही नको करूस तू वल्लरी. तो माझ्या प्रेमात पडता कामा नये. नाही, कुणीच माझ्या प्रेमात पडता कामा नये. कारण जेव्हा मी हे जग सोडून जाईन तेव्हा त्याला फार दुःख होईल. नकोच ते. मला हा विचारच करायचा नाहीये. काळजी नको करूस चिडक्या माणसा. मीच काळजी घेईन की तू माझ्या प्रेमात पडणार नाहीस याची. चांगलं काम केलंस बायको, अतिशय उत्तम काम केलंयस तू. तू स्वतःला दिलेलं वचन पाळलंयस. आज काय झालं माहीत आहे का तुला? मला तर अजूनही आनंदाने ओरडावंसं वाटतंय. आजी माझ्या मनातलं वाचू शकतात बहुतेक. त्यांना कळलं असावं की मी त्याच्यावर किती जीव पाखडते ते. त्यांना वाटतंय की आमचं लग्न व्हावं आणि मी या प्रस्तावाला कधीच नकार देऊ शकत नाही. कसा देऊ मी नकार? ज्या माणसावर मी प्रेम करते त्याच्याशी लग्न करायला कसा नकार देऊ? ती तर माझी दुसरी शेवटची इच्छा आहे. मला हे मला हे तर नक्की माहीत आहे की तो माझ्यावर कधीच प्रेम करणार नाही. झालं तर मग? माझं त्याच्यावर प्रेम आहे, पण तो काही माझ्यावर प्रेम करत नाही आणि पुढे करणार नाही याची काळजी तर मलाच घ्यायची आहे. मी नाही नकार देणार, कारण जर त्यानं माझ्यावर प्रेम केलंच नाही तर उद्या मी मेले तरी मला तरी त्याला फारसं दुःख होणार नाही. इथे मात्र तू चुकलीस हं बायको. मी तुलाच शोधत होतो वल्लरी इतकी वर्ष आणि आता तू मला सापडलीस तर आता मी तुला माझ्यापासून इतक्या सहजासहजी दूर नाही जाऊ देणार.
कसा नाही जाऊ देणार? भले मला हे सत्य नसतं कळलं तरी मी तुला जाऊ नसतं दिलं बायको. तू माझी आहेस आणि माझ्यापासून तुला तुझं नशीबही दूर करू शकणार नाही. मी पुढे वाचत राहिलो. झालं, सरतेशेवटी आमचं लग्न झालं. मी त्या माणसाशी लग्न केलं ज्याच्यावर माझं मनापासून प्रेम आहे. पण तो दिवस काही फार चांगला गेला नाही. आमचं लग्न म्हणजे फक्त भटजी, दिगंत, आजी आणि तो आणि मी एवढंच होतं. बरं झालं, हेही माझ्या मनासारखं झालं. मला या जगाला ओरडून सांगायची काहीच गरज नाहीये की तू माझा आहेस देवा. आमच्या लग्नाची विधी चालू असताना मी पाहिलं की ते माझ्याकडे कसे रागाने पाहत होते ते. बघ वल्लरी, हेही तुला हवंय तसंच होतंय. लग्न लागलं आणि ते मला इथे घेऊन आले, या त्यांच्या बंगल्यात. पण माझा लग्नाचा आनंद काही फार काळ टिकला नाही. त्यांनी ती रात्र माझ्यासोबत घालवली, पण मला साधं वाचारण याचेही कष्ट त्यांनी घेतले नाहीत की वल्लरी, आज आपण आपली पहिली रात्र साजरी करायची का ते. आणि तसं ते कोण विचारतं म्हणा. लग्न झालं म्हटल्यानंतर ते अपेक्षितच नसतं का? त्यांनी दुखावलं मला. मी अजूनही भीतीने थरकापते. मला अजूनही रक्तस्राव सुरू आहे. मला माहीत आहे की माझ्या आजाराबद्दल त्यांना माहीत असतं तर ते माझ्याशी असं कधीच वागले नसते. मला माहिती आहे की त्यांनी माझी जीवापाड काळजी घेतली असती. मी या सगळ्यासाठी तुम्हाला माफ करते देवा. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे देवा. मला माफ कराल ना प्लीज? मी मी ते केलं. माझा तर विश्वासच बसत नाहीये. माझं हृदय वेगाने धडधडतंय. मी त्या क्षणी माझे डोळे बंद करून घेतले आणि माझा श्वास रोखून धरला. आज मी त्यांच्या त्या कळीला हात लावला. केव्हापासूनची इच्छा होती माझी, आज पूर्ण झाली. मला नेहमीच त्यांच्या डोळ्यात खोलवर बुडून जायचं होतं, जेव्हा त्यांनी मला त्यांच्या हृदयाशी घट्ट धरलेलं असेल तेव्हा. मला हे सगळं कधीच का दिसलं नाही? मी इतका कसा आंधळा झालो होतो? मूर्ख, तू एकदाही का नाही सांगितलंस मला? तू इतकं कसं काय प्रेम करू शकतेस माझ्यावर बायको? मीच तुझा सतत अपमान करत राहिलो, तुला कसपटासारखी वागणूक देत राहिलो, पण तू मात्र कधीच माघार घेतली नाहीस. याही वेळेस तू माघार घ्यायची नाहीस हं बायको. मी काय वाटेल ते करेन, पण तुला मला सोडून जाऊ नाही देणार मी. देवा, तुम्ही आज फारच वाईट गोष्ट केलीत. तुम्हाला माहीत नव्हतं मी कशासाठी पैसे मागते ते. बरं, तुम्ही मला विचारलंही नाहीत की मी पैसे कशासाठी मागते ते. तुम्ही मला नुसतं अपमानित नाही केलं तर माझ्यावर बळजबरीही केलीत. मला असं वाटलं की माझा सगळा सन्मान घालवून बसले. का वागलात असं तुम्ही देवा? इतका तिरस्कार करता का तुम्ही माझा? मी तुमची बायको होते ना? ते पन्नास हजार देणं इतकं अवघड होतं का तुमच्यासाठी? गोष्ट जर त्या लहान मुलीच्या आयुष्याची नसती तर मी कधीच तुमच्याकडे पैशांची मागणी नसती केली अवधूत. तुम्ही तुमच्या प्रेयसीवर लाखो रुपये खर्च करू शकता.
आणि तुमची बायको तुमच्याकडे पन्नास हजार रुपये पण मागू शकत नाही का? यासाठी मात्र मी कधीच तुम्हाला माफ करणार नाही अवधूत, कधीच नाही. मी डायरी वाचायची थांबलो. यापुढे काही वाचण्याची माझ्यात हिंमतच नव्हती. मी तिला खूप दुखावलं, शारीरिकरित्या, मानसिकरित्या. मी डायरी मिटली आणि घेतल्या जागेवर पुन्हा ठेवायला चाललोच होतो की तेवढ्यात त्या डायरीतून एक कागद निसटून खाली पडला. मी काय असावं त्यात म्हणून तो उचलला. ती तिची विश लिस्ट होती. तिला ज्या गोष्टी मृत्यूच्या आधी करायच्या होत्या त्या गोष्टींची यादी होती ती. मी स्वतःशीच हसलो. सौभाग्यवती रत्नदीप, आता तर मरण्याचा विचारही नाही करायचास तू. तू जगणार आहेस आणि मी त्यासाठी काहीही करेन. तुला माहीत नाहीये मी कोण आहे ते. माझी एकदा ज्याच्यावर नजर पडते ती गोष्ट कायमची माझी करून टाकतो मी वल्लरी. आणि आत्ता तू कायमची माझी आहेस. माझी, या अवधूत सारंगराव रत्नदीपची. तुला काय वाटतं, मी तुला अशीच मला सोडून जाऊ देईन? पण मी हेही नाही विसरणार की तू माझ्यापासून काय काय लपवून ठेवलंस ते. तू जगणार आहेस बायको, माझ्यासाठी, माझ्यासोबत. तुला मरण्याची परवानगी नाही आणि हीच तुझी शिक्षा आहे छोटी कारोटी. मी प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. गेल्या तीन दिवसांपासून माझी सतत चिवचिवणारी बायको या हॉस्पिटलच्या बेडवर शांत झोपली आहे आणि हे सगळं माझ्यामुळे झालंय. तो डॉक्टर स्वानंद नावाचा माणूस तिची खूप काळजी घेत होता. तो तिला वाचवण्यासाठी त्याच्या परीने शक्य ते सारे प्रयत्न करत होता. डॉक्टर अर्नाळकरांनी काही उत्तम हिमॅटॉलॉजिस्टची तिच्यासाठी नेमणूक केली होती. ते मला दिवसरात्र आश्वस्त करत होते की ती बरी होईल म्हणून. मला माझ्या आत खोल कुठेतरी ही आशा होती की ती बरी होईल. तिच्या तब्येतीत हळूहळू सुधारणा होत होती आणि मला माहीत होतं की ती कधीही शुद्धीवर येईल. एवढं सगळं असूनही मला धीर धरवत नव्हता. ही सगळी माझीच चूक होती. मीच तिची खूप काळजी घ्यायला हवी. मीच सांगू शकत नाही की तिला या अशा परिस्थितीत ढकलण्यासाठी मी स्वतःला किती दोषी मानत होतो ते. त्याचवेळी मी तिच्यावर खूप रागावलो पण आहे. तिची हिंमत कशी झाली हे सगळं माझ्यापासून लपवून ठेवायची? तिला माहीत नव्हतं का मी काय करू शकतो ते? मी हळुवारपणे तिच्या गालांवरून हात फिरवला. तो स्पर्श अनुभवताना मी माझे डोळे मिटून घेतले. इतक्यात कोणीतरी माझ्या खांद्यावर हात ठेवला. अवधूत. तो दिगंत होता. मी माझे डोळे उघडले आणि त्याच्याकडे पाहून हसलो. घरी जा, थोडी विश्रांती घे. तू पुरा दिवस इथेच आहेस. एकदाही हॉस्पिटलमधून बाहेर पडला नाहीयेस तिच्या वस्तू घेऊन आल्यापासून, त्यानं सुचवलं.
हो, तीन दिवस. ही वेडी मुलगी मला त्या घरात एकटा सोडून इथे येऊन झोपणार आणि मी तिच्याशिवाय तिथे एकटा राहणार असं कसं होईल? त्यात आम्ही आमचं मूलही गमावलंय. मी सगळे असूनही खूप एकटा झालोय. हे घडण्याचं कारणही तर मीच आहे ना? मग आत्ता तिला मी इथे एकटी कशी सोडू? मी माझ्या देखण्या बायकोकडे पाहिलं. नको, मी इथेच ठीक आहे. मला आता ह्यावेळेस कुणाशीच बोलण्याची इच्छा नव्हती. तिला इथं सोडून मला कुठेही जायचं नाहीये. ऐक ना अवधूत, तू या तीन दिवसात ना धड झोपलायस ना धड जेवलायस. दिगंत माझ्या मागेच लागला होता. ह्याला एक शांत म्हणून बसवत नाही. अरे जा, किमान काहीतरी खाऊन तरी ये ना. मला नकोय तुझं ते जेवण बिवण काही. तुला कळत नाहीये का? मी कसा काय जेवू शकत होतो? माझी बायको माझ्यामुळे आज ह्या अवस्थेत पडलेली आहे. मी माझ्या मुलाचा जीव घेतलाय. माझी बायको इथे बेशुद्ध अवस्थेत असताना मी कसा काही जेवू खाऊ शकत होतो? तेवढ्यातच माझा फोन वाजायला लागला. मी तो कॉल कटच करणार होतो, पण बघितलं तर तो आजीचा फोन होता. तिला यातलं काहीच माहीत नव्हतं. मी चटकन उठलो आणि फोनवर बोलण्यासाठी म्हणून खोलीतून बाहेर पडलो. थोडा वेळ तिच्याशी बोलून मी पुन्हा झटकन आत आलो. आत आलो तर तिचा आवाज माझ्या कानांवर पडला अन माझं हृदय जसं काही पुन्हा एकदा धडधडायला लागले. डॉक्टर स्वानंद, मी मी इथे का आहे? वल्लरी, ती शुद्धीवर आली. तिचा तो आवाज पुन्हा माझ्या कानांवर पडलाय. मी किती मिस करत होतो हा आवाज. माझ्या भोवतीचा काळ जसा काही थांबला होता क्षणभरासाठी. माझी बायको माझ्या आयुष्याचा ऑक्सिजन. ती ठीक आहे, ती शुद्धीवर आली आहे, ती आता माझ्याशी पुन्हा बोलू शकणार आहे. शांत हो वल्लरी, तू अजून खूप अशक्त आहेस. डॉक्टर स्वानंद तिला समजावत म्हणाले. तुला आठवत नाहीये का काय झालंय ते? वल्लरी काही वेळासाठी शांत राहिली आणि मग तिनं नाही म्हणून मान हलवली. तिला काहीच आठवत नव्हतं. बरं, तुझ्या नवऱ्याने तुला धक्का दिला आणि त्यामुळे तुझं अबॉर्शन झालं. तुझी अवस्था पाहून मीच घाबरून गेलो होतो वल्लरी. तू गेल्या तीन दिवसांपासून इथे अशीच झोपून आहेस. त्यांनी थोडक्यात तिला काय झालं होतं ते सांगितलं. ते सगळं सांगत असताना ऐकून माझ्या हृदयात कळ उठत होती. ते काहीच चुकीचं सांगत नव्हते हो, बरोबर होतं त्यांचं. मीच होतो या सगळ्याचा करता धरता. मीच तिला धक्का दिला, मीच माझ्या मुलाला मारलं. या सगळ्याला जबाबदार असणारा एकमेव माणूस नाही, नाही. वल्लरीचा आवाज थरथरत होता. तिचे डोळे अश्रूंनी डबडबले होते. तिचा श्वास फुलला होता. डॉक्टर स्वानंद तिची ती अवस्था पाहून तिला शांत करत म्हणाले, वल्लरी, शांत हो, शांत हो वल्लरी. ते तिचा हात धरून थोपटत होते. माझं मूल, तो आमच्या मुलाला नाही मारू शकत. नाही, आमचं बाळ नाही. तिचं रडू कमी होत नव्हतं. तिच्या हुंदक्यांनी हॉस्पिटलची खोली भरून गेली होती. अजूनही तू माझीच बाजू घेतेस बायको? तो मी आहे गं. ही सगळी माझीच चूक आहे. मी तुझा आणि आपल्या बाळाचा गुन्हेगार आहे. वल्लरी, शांत हो बरं. मोठ्याने श्वास घे, श्वास घे, हं, घे श्वास. डॉक्टर स्वानंदांनी हळूहळू तिला शांत केलं. हे बघ वल्लरी, माझी मुळीच इच्छा नव्हती की हे सगळं मी तुला आत्ता सांगावं म्हणून, किंवा मला तुझ्या नवऱ्याची बाजूही घ्यायची नाहीये. पण खरं सांगू का, जे झालं ते बरंच झालं असं आपण म्हणायला हवं. कारण ते मूल तुझ्यासाठी जीव घेणं ठरू शकत होतं. तुझं शरीर त्या मुलाला जन्म देण्यासाठी तयारच नव्हतं. या अबॉर्शनमुळे तुझ्या शरीराचं खूप नुकसान झालंय. पण आपल्याला अजूनही आशा आहेत की आपण तुला बरं करू शकू. मला तर मुळीच आशा नव्हती की ते मुलाला जन्म देईपर्यंत तू जगशील म्हणून. त्यांचं बोलणं ऐकून माझ्या जीवाचा थरकाप उडाला. मी पुन्हा कधीही तिला अशा अवस्थेत ढकलणार नाही. पण ती मला या सगळ्यासाठी माफ करेल का? हा निर्णय मी तुझा तुझ्यावरच सोडतोय बायको. वल्लरीनं एक मोठा श्वास घेत स्वतःला शांत केलं. तुझा नवरा इथेच आहे वल्ला. त्याला तुझ्या आजाराबद्दल सगळं कळलंय, डॉक्टर स्वानंद म्हणाले. नाही. तिच्या तोंडून हलकी किंचाळी बाहेर पडली. मी ऐकली. अरे देवा, त्यांना हे कळायला नको होतं. तिनं दोन्ही हातांनी आपला चेहरा झाकून घेतला. अजूनही तुला हे माझ्यापासून हे लपवून ठेवायचं का बायको? तुला कधी समजणार? तुझा तुझ्या नवऱ्यावर विश्वास नाहीये का? मी पाय ओढत तिच्या बेडजवळ पोचलो. ती अजूनही रडत होती. मी तिच्या जवळ गेलो, हळूच खाली वाकलो. तिचे चेहऱ्यावरचे हात बाजूला केले आणि तिच्या डोळ्यातलं पाणी टिपलं. अ अवधूत, ती पुटपुटली. तिच्या आवाजानं माझं हृदय मेणासारखं वितळून गेलं. मला तिला घट्ट कवटाळावंसं सारखं वाटत होतं. मला तिचं आत्ता सगळ्यापासून आयुष्यभर रक्षण करायचं आहे. तिच्या सोबतीत घालवलेला प्रत्येक क्षण तिच्यासाठी आनंदित करायचा आहे. माझं तिच्यावर खूप प्रेम आहे हे जाणवतंय मला आत्ता. मला हे आधी का जाणवलं नाही? मला तिच्याशी खूप साऱ्या गोष्टींविषयी बोलायचं आहे, पण माझे शब्द माझी साथ देत नाहीयेत. तिच्या डोळ्यातून अजूनही पाणी वाहत होतं. तिचे ओठ थरथरत होते. तिचं हृदय घोड्याच्या गतीनं धावत होतं. आपलं बाळ.
मी तिचा चेहरा ओंजळीत घेतला. तिच्या डबडबलेल्या डोळ्यात खोलवर पाहत म्हणालो, मला माफ कर वल्लरी. हे सगळं माझ्यामुळे झालं. तिनं माझ्या हातांवर हात ठेवले. ती अजूनही हुंदके देत होती. मी तिच्या कपाळावर माझं कपाळ टेकवून तिच्या डोळ्यात अजूनच खोलवर पाहत तिला विचारलं, का लपवलंस हे सगळं माझ्यापासून? का? तुझी हिंमत कशी झाली वल्ला माझ्याशी खोटं बोलण्याची? अरे मूर्खा, तू खरंच अडाणी आहेस. ही वेळ आहे का हे सगळं बोलण्याची? पण माझा संयम आता संपत चाललाय. ती मात्र अजूनही गप्पच होती. माहीत नाही आम्ही असेच किती वेळ बसून होतो ते. अचानक तीच भानावर आली आणि बाजूला झाली. मी बाजूला होताना तिच्या गालांवर सुकं पाहणारं पाणी पुसायला गेलो तर तिनं त्याला नकार दिला. श्रीयुत रत्नदीप, ती अगदी हलक्या आवाजात म्हणाली, तुम्हाला फसावं म्हणून मी हे सगळं नाही केलं. जाऊ दे, आपण वेगळे होऊ. काय? मला ती काय म्हणते हेच समजेना. तिनं शांत नजरेनं माझ्याकडे पाहिलं. आणि तुम्ही माझ्यासाठी आजवर जो काही पैसा खर्च केलात तो परत करण्याचा प्रयत्न करेन मी. ती बोलताना अडखळत होती. तिला घटस्फोट हवाय. तिला माझे सगळे पैसे परत करायचेत. ती हे सगळं काय बोलत होती? तिच्या डोक्यात नक्की काय चालू आहे होतं? कोण समजते कोण ती स्वतःला? तिला असं वाटतंय का की ती तिला हवं तसं माझ्याशी वागू शकते म्हणून? माझ्या भावनांशी हवी तशी खेळू शकते का ती? वेगळी होऊ? डिवोर्स हवाय काय? शक्यच नाही. आता तर पुऱ्या आयुष्यभर हे शक्य नाही. वल्लरी, मी तुला मला सोडून कसाच जाऊ देणार नाही. आत्ता मृत्यू जरी आला तरी तो तुला माझ्यापासून वेगळं करू शकणार नाही. तुला शब्द देतो मी वल्लरी, हा अवधूत रत्नदीप कधीच तुला स्वतःपासून वेगळं होऊ देणार नाही. मला खरंच माफ करा श्रीयुत रत्नदीप, मी तुम्हाला या सगळ्या जंजाळात ओढलं. ती कशीबशी बोलू शकत होती. तुला असं वाटतंय का की तुझी काळजी घेणं माझ्यासाठी त्रासदायक आहे? तिच्या शाब्दिगणिक माझ्या मनावर कुणीतरी ओरखड असल्यासारखं वाटत होतं मला. मला माहीत होतं की या सगळ्यांच्या मागचं कारण मीच आहे, पण तरीही मी माझ्या रागाला थपवू शकलो नाही. इथे मात्र तू चुकलीस हं बायको. मी तुला शोधत होतो वल्लरी इतकी वर्ष. आत्ता तू मला सापडलीस तर आता मी तुला माझ्यापासून इतक्या सहजासहजी दूर नाही जाऊ देणार. कसंच नाही जाऊ देणार. भले मला हे सत्य नसतं कळलं तरी मी तुला जाऊ नसतं दिलं बायको. तू माझी आहेस आणि माझ्यापासून तुला तुझं नशीबही दूर करू शकणार नाही. पुढे मी वाचत राहिलो. झालं सरतेशेवटी आमचं लग्न झालं. मी त्या माणसाशी लग्न केलं ज्याच्यावर माझं मनापासून.